हॅलो फ्रेंड, चला आज आपण छान अशी aluvadi तयार करूया. यासाठी अळूची पानं घेतली, स्वच्छ धुवून पुसून एका ताटात काढून घेतली. हिरवी मिरची, कोथिंबीर, लसूण आणि जिरेसुद्धा घेतलेले आहेत. आता हे खलबत्त्यात टाकून आपण वाटून घेऊया. इथे बघा, लसूण आणि जिरे आपण खलबत्त्यात घातलेले आहेत. त्याचबरोबर मिरची आणि कोथिंबीरसुद्धा घालू आणि चांगलं वाटून घेऊया आणि बाकीची प्रोसेस करूया. इथे बघा, अळूच्या पानाची जी मागच्या साईडनं मी शिरा पोळपाटावरती लाटण्याच्या साहाय्याने दाबून घेतलेल्या आहेत. इथे सर्व पानं मी शिरा दाबून घेतल्या एका ताटामध्ये. बेसन पीठ घेतलं, हिरवी मिरची, लसूण घेतलेलं आहे वाटलेलं, पांढरे तीळ आणि चिंचेचं पाणी घेतलेलं आहे. आता बाकीची प्रोसेस करू. एका भांड्यामध्ये बघा बेसन पीठ आपल्याला काढून घ्यायचं आहे. इथे मी सर्व बेसन पीठ काढून घेतलेलं आहे. यामध्ये आता आपल्याला हिरवी मिरची, लसूण जे वाटून घेतलं आहे ते घालायचं. हे घातलेलं आहे. याचबरोबर आता हे पांढरे तीळ पण घालूया. हे पांढरे तीळसुद्धा घातले. मिरची पावडर थोडीशी चवीनुसार वापरायची, हळद घालायची थोडी आणि यामध्ये धने पावडर, थोडीशी जिरे पावडर हे सुद्धा घालायचं आहे आपल्याला. जे चिंचेचं पाणी करून घेतलं होतं आपण ते सुद्धा घालूया. हे सर्व पाणी घालायचं बघा. याने आपल्या वड्या एकदम छान होतात आणि जे खवखव होते घशाला ती होत नाही, त्यासाठी नक्की चिंचेचं पाणी वापरा. इथे बघा चिंचेचं पाणी घालून झालं. आता चवीनुसार मीठ घालायचं. यामध्ये मीठ घातलेलं आहे. आता थोडं थोडं पाणी टाकून हे बॅटर आपल्याला छान तयार करून घ्यायचं आहे. तर आता हे चांगलं आपण थोडं थोडं पाणी घालून याचं मिश्रण तयार करून घेऊया आणि बाकीची प्रोसेस पाहूया. इथे बघा मी मिक्स करून घेत आहे. लागेल तसं अशाच पद्धतीने थोडं थोडं पाणी घ्यायचं, जेणेकरून आपलं जे पीठ आहे ते पातळ एकदम होणार नाही, आपल्याला हवं तसं बॅटर तयार होईल. इथे बघा मी छान असं हे मिश्रण आपलं तयार करून घेतलेलं आहे. एकदम मस्त असं हे आपलं पीठ तयार झालेलं आहे इथं. आता बाकीची प्रोसेस करूया आपण. इथे बघा एका पोळपाटावरती मी पान असं उलटं ठेवून घेतलेलं आहे, असंच ठेवून घ्यायचं. आता यावरती मागच्या साईडने आपल्याला बेसन पिठात लावून घ्यायचं. इथे आपण हे बेसन पीठ लावून घेतलेलं आहे. असंच आपल्याला एकावर एक पान ठेवून त्यावर बेसन पीठ लावून घ्यायचं. इथे बघा मी वडी शिजण्यासाठी ठेवलेली आहेत. एका पातेल्यात पाणी गरम करायला ठेवलं आणि चाळणीमध्ये तेल लावून ही वडीचा रोल तयार करून इथे ठेवलेला आहे. यावर झाकण ठेवून शिजवून घ्यायचं. शिजवून झाल्यानंतर पाहूया आपण कशी झाली आता आपली वडी. इथे बघा आपली वडी मस्त झालेली आहे. आता आपण याला सुरीच्या साहाय्याने पाहूया की वडी आपली व्यवस्थित शिजलेली आहे का. सुरी टोचून पाहायची. सुरी प्लेन निघाली की आपली वडी व्यवस्थित शिजलेली आहे. आता चला थंड झाल्यावरती मस्त असं आपण याला चॉपिंग बोर्डवरती कट करून घेऊ आणि छान अशा आपल्या वड्या तेलामध्ये तळून घेऊया. इथे बघा गार झाल्यावर मी काढून घेतलेली आहे वडीचा जो रोल आहे तो. आणि आता चांगला आपण ह्याला कट करून घेऊया. मस्त अशा आपल्या वड्या तयार झालेल्या आहेत बघा मैत्रिणींनो, तुम्ही पाहू शकता किती छान अशी आपली aluvadi झालेली आहे. एकदम मस्त व सिंपल सोपी recipe आहे. इथे सर्व वड्या बघा मी अशा पद्धतीने कट करून घेतलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता किती छान झालेल्या आहेत आपल्या अळूच्या वड्या. मस्त कट करून घेतल्यात. आता छान आपण तेलामध्ये तळून घेऊया. आता आपण कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल आपलं गरम झालेलं आहे का पाहूया. तेल आपलं गरम झालं. आता यामध्ये आपण वड्या सोडूया आणि छान अशा डीप फ्राय करूया. तुम्ही शॅलो फ्रायसुद्धा करू शकता. एकदम छान अशा वड्या आपल्या तयार होतात आणि एकदम खुसखुशीत आणि खमंग अशी आपली वडी इथे तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता मैत्रिणींनो, मस्त अशा आपल्या अळूवड्या इथे तयार आहे. तुम्ही पण करून बघा अशा पद्धतीने अळूवडीची ही recipe. आणि माझी recipe तुम्हाला कशी वाटली हे पण मला कमेंटद्वारे नक्की सांगा. आणि अशाच माझ्या नवनवीन recipe पाहण्यासाठी दीपालीज कुक स्टुडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. Thank you.